आणि या पहिल्या सभेचा नारळ पट्टण कोडोलीमधून फुटला आहे, त्यामुळे हा नारळ विजयाचा व्हावा याकरता सर्वांनी पेढं टाळ्या वाजवून बाबांना दाद द्यायची. मला सांगावंसं वाटतं की पट्टण कोडोलीमध्ये बाबा मला आठवतंय, गेल्या वेळेला आपण जेव्हा प्रचाराला आला, सर्जेराव माने सर इथं होते. माने सर आम्हाला भेटले. माने सर म्हटले, काय वाटत ते उद्या तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. मी एकच म्हटलं, त्यावेळेला मी ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच होतो, त्यावेळेला मी माने सरांना सांगितलं, माने सर हवा कुणाची आम्हाला कळत नाही, पण एखाद्याबरोबर जर निष्ठेनं राहिलो तर 100% त्याचा विजयाचा गुलाल लावल्याशिवाय आम्ही परतत नाही. त्यामुळे माने साहेबांना मी सांगितलं की बाबांना घेऊन या. आणि मला वाटतं पहिली आमची बैठक झाली आणि सर्व तमाम त्यावेळेला काँग्रेस प्रेमींनी ती जी मिटिंग झाली आणि ती सभा झाली, ती छोटी कॉर्नर सभा ग्रामपंचायतच्या दारात झाली. आणि बाबांना मी सांगितलं की बाबा जर तुम्ही वर्षाला 1 कोटीचं काम जर आमच्या माझ्या पट्टण कोडोली गावामध्ये केलं नाही तर बाबा तुम्हाला आजच सांगतो, पुढच्या वेळेला तुमच्या विरोधात मी फिरणार. पण बाबांनी तो शब्द पाळला. कोरोनासारख्या कालावधीमध्ये सुद्धा बाबांना 4 कोटी 70 लाख रुपये पट्टण कोडोलीमध्ये काम करून दाखवलं. बाबा हातकणंगले तालुक्यामध्ये तुमच्या विकासाचा अहवाल काढताना तुम्ही मला म्हटला की आपल्याला सवय नाही म्हणले गाजावाजा करायची, पण बाबा म्हणलं ही घेऊन गाजावाजा करायचा आहे. तुम्ही काय केलं हे लोकांना कळत नाही जोपर्यंत तुम्ही सांगत नाही. त्यामुळे तुमच्या जो काही कामाचा अहवाल आहे हा मांडला पाहिजे. जवळपास बाबा म्हणले कशाला पाहिजे, काही प्रमुख लोकांना देऊ नको म्हटलं, सर्वांच्या घरात पोहोचला पाहिजे. आणि तो घराघरात पोहोचला. आणि बाबा आज जे जाताना जी जनता तुमच्यावर प्रेम करायला लागल्या, तुम्हाला जे तुम्ही नमस्कार करताना जो तुम्हाला हाताचा रिस्पॉन्स मिळतोय तो फक्त तुमच्या कामाच्या बेसिसवर आणि या अहवालाच्या बेसिसवर आहे. त्यामुळे मला प्रामुख्याने बाबा सांगायचं आहे, माझ्या गावातील सर्वात प्रमुख रस्ता असू दे, कामनेकर दुकान ते मराठी शाळा असू दे, कोपरेनगरचा रस्ता असू दे, स्वामी समर्थ मंदिरासाठी दिलेलं तुम्ही निधी असू दे, मराठा समाजासाठी दिलेला निधी असू दे, धनगर पाड्यामध्ये आपण केलेली घटना असू दे. राजू किसन साहेब तुम्हाला सांगतो, त्या गावामध्ये आमचे 3-4 प्रमुख प्रश्न आहेत. त्यापैकी प्रमुख प्रश्न होता माझ्या गावंदरीच्या लोकांचं पाणी बाहेर निघत नव्हतं. बाबांना विनंती केली, बाबा 10 लाख रुपये पाहिजेत आणि मला गटर करायचंय म्हटलं, आणि ती गटर डायरेक्ट तुम्ही पाण्यात खाली पाणी जाते. आणि बाबांनी ते आम्हाला ग्रीन सिग्नल दिला आणि गावंदरीचं पाणी पट्टणकोडीच्या इतिहासात पहिल्यांदा पाणी बाहेर निघलं. त्यामुळे बाबा आम्ही तुमचे सर्वजण आभारी आहे. मुळात विकासाची गंगा पट्टण कोडोलीमध्ये आणायचं काम तुमच्या मार्फत झालंय. मला एवढंच म्हणायचं आहे की बाबा प्रत्येक वेळेला या पट्टण कोडोलीवरती तुमच्या जर काही नेत्यांतर प्रेम केलं तर माझ्या पट्टण कोडोलीचा येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पूर्णपणे माझी पट्टण कोडोली विकसित असल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी प्रामुख्याने आपल्याला सांगतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.